सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या शुभ हस्ते 59 अनुकंप तत्वावरील कर्मचाऱ्यांना नियुक्ती आदेश देण्यात आल्या. याप्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलानी, मुख्य लेखापाल रुपाली कोळी, मुख्य लेखा वित्त विभागाचे राजरत्न जवळीकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते. दिलेल्या नियुक्तीमध्ये 30 मजूर, 1 शिपाई, 1 ट्रेसर, 16 कनिष्ठ श्रेणी लिपिक, 1 चावीवाला, 2 वाहन चालक, 1 आया, 1 मल्टीपर्पज वर्कर, 1 संगणक प्रमुख, 2 चालक, फवारणीवाले 1, लिफ्टमन 1, आरोग्य निरीक्षक 1, रखवालदार 1 अशा उमेदवारांना आज महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी शीतल तेली उगले यांनी उमेदवारांना शुभेच्छा दिल्या, तसेच महापालिकेचे काम करताना प्रामाणिकपणे काम करावे असंही आवाहन त्यांनी यावेळी केलं.
तर ते गेल्या 3 वर्षातली जी काय वॅकन्सी होती, म्हणजे नियम असा आहे की प्रत्येक कॅलेंडर इयरमध्ये जी पदं रिकामी होतात त्या रिक्त पदांच्या 20% इतकी अनुकंपाची संवर्गनिहाय भरती करता येते आणि मजूर या संवर्गाची 2 वर्षांपासून दिली नव्हती, प्लस लास्ट कॅलेंडर इयर अशी टोटल 3 वर्षांची ही सगळी करून आम्ही 59 म्हणजे 59 ज्या काही नियुक्त्या आहेत त्या सगळ्या संवर्गनिहाय वेगवेगळी आहेत, म्हणजे मजुरांपासून कम्प्युटर ऑपरेटर्स पर्यंत, कनिष्ठ श्रेणी लिपिक आणि SI अशा अनेक वेगवेगळ्या पदांमध्ये ड्रायव्हर्स आहेत, लिफ्टमन आहे, फवारणीवाला आहे, तर या नियुक्त्या आम्ही दिलेल्या आहेत. मला तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटतं, ही जी प्रोव्हिजन आहे 20% कॅलेंडर इयरमध्ये रिक्त होणाऱ्या पदांच्या 20%, ती नॉर्मली 10% होती. शासनाने एका नियमान्वये या 20%ला ह्या डिसेंबर एंड पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे तुमचे जर आता हे प्रोसेस झाले नसते तर मे बी ते या गोष्टीला मुदतवाढ नाही आली तर 1 जानेवारी पासून तुमच्यातली जी मिळतात ती कदाचित 10% लोकांना मिळाली असती, म्हणजे 50% लोकांनाच नियुक्त्या देता आल्या असत्या. हे सगळं करत असताना महानगरपालिकेचे जे GADचे उपायुक्त आहेत आशिष लोकरे असतील, असिस्टंट कमिशनर शशिकांत भोसले किंवा आमचे OS Dontul असतील, त्यांच्या खालचा सगळा स्टाफ आहे. ह्या सगळ्या लोकांनी खूप परिश्रम घेतले. ती लोक सॅटर्डे संडे सुट्टीच्या दिवशी पण बसली आहेत, तेव्हा या सगळ्या नियुक्त्या आणि ही सगळी प्रक्रिया पूर्ण करणं आम्हाला शक्य झालं. जसं आशिषनी सांगितलं, गेल्या 3-4 महिन्यांमध्ये आम्ही जवळपास 500 लोकांना कायम नियुक्ती दिलेली आहे. मग ती लाडपागीची असेल, रेग्युलर रिक्रुटमेंट असेल किंवा अनुकंपा भरती असेल. महानगरपालिकेच्या इतिहासात एवढ्या कमी कालावधीमध्ये 500 कायम नियुक्त्या ह्या पहिल्यांदा दिल्या गेलेल्या आहेत. याच्याबद्दल
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.